खुलताबाद तालुक्यातील सुल्तानपूर, बाजार सावंगी, येसगाव, माटरगाव, जानेफळसह परिसरातील इतर गावातही वाळूची मोठ्या प्रमाणात सर्रासपणे ट्रॅक्टर आणि मिनी ट्रकमधून चोरी होत असून महसूलसह पोलीस प्रशासनातर्फे या बाबीकडे डोळझाक केली जात असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. सुल्तानपूर परिसरातील गिरजा मध्यम प्रकल्प काही ठिकाणी कोरडा झाला असल्याने तेथून तसेच गिरजा मध्यम प्रकल्पाखालील भाग हा फुलंब्री तालुक्यात येत असल्याने येथून तसेच बाजारसावंगी येथील स्मशानभूमी परिसराला वाळू माफियांनी आपले लक्ष बनवले आहे. या परिसरातून दररोज किमान 20 पेक्षा जास्त ट्रॅक्टर आणि मिनी ट्रकमधून वाळूची चोरी केली जाते. माटरगाव, ताजनापूर, बाजारसावंगी, लोणी बोडखा, दरेगाव, पाडळे येथे वाळू विक्री व्हावी यासाठी वाळूचा मोठ्या प्रमाणात साठा केलेला दिसून येतोय. तसेच गिरजा मध्यम प्रकल्प परिसरातून ट्रक, ट्रॅक्टर मधून दररोज लाखो रुपयांची वाळू चोरी होत असून या परिसरात वाळूचा जाहीर लिलाव नसतानाही शासनाचा महसूल बुडवला जातोय. या भागातील वाळू फुलंब्री, खुलताबाद आणि कन्नड अशा 3 तालुक्यात पाठवली जाते. एका ट्रॅक्टरवर प्रतिबास वाळूचे भाव 3 ते 4 हजार रुपये पर्यंत पोहोचल्याने वाळूच्या चोरी करणाऱ्यांची संख्या वाढली आहे. महसूल विभाग आणि पोलीस प्रशासन या वाळू चोरीतून महिन्याकाठी लाखोंची कमाई होत असल्याने दोन्ही प्रशासन मूग गिळून गप्प असल्याचं नागरिकांमध्ये बोलल्या जात आहे. तहसीलदार यांच्यातर्फे वाळू माफियांवर तसेच वाळू चोरांना सहकार्य करणाऱ्यांवर कार्यवाही करतात, तसेच पोलीस प्रशासनातर्फे काय कार्यवाही केली जाते हा प्रश्न बाजारसावंगी, माटरगाव, सुल्तानपूर, लोणी बोडखा, दरेगाव परिसरातील नागरिकांना पडलाय. बाजारसावंगी परिसरात अवैध वाळू उपसा होताना आढळून आल्यास पोलिसांतर्फे गुन्हे दाखल करण्यात आले असल्याचं जमादार नवनाथ कोल्हे यांनी सांगितलंय. Sayyad Lal, MCN news, Bazar Sawangi, Khultabad.